शेळ्यांना जर आपण लसीकरण वेळच्या वेळी केलं तर आजारपणाचा बऱ्यापैकी प्रश्न जरा कमी होऊन जातो.
बरं. साधारणतः वार्षिक आपल्याला उत्पन्न किती मिळतं आणि कशा प्रकारे मिळतं?
शेळीपालन निवडलं पाहिजे, पण आपलं चारा व्यवस्थापन वगैरे आपलं स्वतःचं व्यवस्थित पाहिजे. नाही, प्रशिक्षण घेणं हे महत्त्वाचंच आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी बेसिक गोष्टी सगळ्या म्हणजे माहीत होत आहेत.
एखाद्या शेळीला आजार आलेला आहे कसं कळतं आपल्याला? तर नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय आहे शेळीपालन व्यवसाय. आज आपल्यासोबत दादा आहेत, त्यांचा आपण परिचय घेऊया पहिल्यांदा. दादा नमस्कार, मला तुमचा पहिल्यांदा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव रणजित घाडगे.
हं,
आमचा अनन्या ॲग्रो नावाने फार्म आहे.
हं,
कुमटे, पत्ता कुमटे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथं आहे.
हं. या बर.
आमचा हा श केंद्र शासनाच्या अंतर्गत एन एल एम अंतर्गत शंभर शेळ्यांचा प्रोजेक्ट आहे.
हं. याची पहिल्यांदा मला सांगा, तुम्हाला तुम्ही आधी काय करत होता?
मी शेतकरीच आहे, मी शेतीच करत होतो.
हं, हं,
पण एक काही दिवसापासून माझ्याकडं शेळ्या आहेत, एक पण कमी प्रमाणात होत्या, एक पाच ते दहा शेळ्या होत्या बऱ्याच दिवस.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग मी ही एन एल एम <clears throat> ही शासनाची केंद्र शासनाची योजना घेतली आणि त्याच्यामध्ये मग मी हा प्रोजेक्ट केलेला आहे.
बर. सुरुवात किती शेळ्यांपासून केलेली?
सुरुवातीला माझ्या अगदी सुरुवातीला तर एकच शेळी होती.
हं,
मग हळूहळू अशाच शेजारच्या घेऊन, गावातल्या कोणाकोणाच्या विक्रीला निघालेल्या शेळ्या घेऊन एक दहा शेळ्या होत्या एक वर्षभर.
हं, हं,
मग त्याच्यानंतर त्याच दरम्यान मी अर्ज पण केलेला ह्या योजनेसाठी.
हं,
मग जसा अर्ज केला की मग तसं स्टेप बाय स्टेप शेडचं काम करून शेडचं काम झालं की आता पूर्ण शंभर शेळ्या झालेल्या आहेत माझ्या.
हं. मला सांगा की शेडचं तुम्ही बांधकाम कसं केलेलं आहे? रचना कशी आहे शेडची?
शेडची रचना आता ह्या भागात आपल्या जास्त पाऊस पडतो, म्हणजे बऱ्यापैकी पाऊस पडतो.
हं,
त्यानुसार शेळ्या जर जमिनीवर राहिल्या किंवा कोब्यावर राहिल्या तर त्याला त्रास काय होतो पावसाळ्यात, तर साधारणपणे ते जमिनीपासून त्यांच्या लेंडीतून आणि मूत्रातून जो अमोनिया तयार होतो ते जमिनीपासून तीन फुटापर्यंत साधारणपणे राहतो.
बर. हं, हं,
मग त्या अमोनियाचा शेळ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास होतो.
हं,
मग तो त्रास होऊ नये म्हणून आणि आपले बा मजुरी खर्च पण वाचावा.
हं,
जर असं आपण जर खाली केलं असतं किंवा कोबावर केलं असतं का शेळ्यांचं हे स्ट्रक्चर, तर ते त्याच्यामध्ये रोज एक अख्खा दिवस म्हणलं तरी एक मजुराला लुटून काढायला लागला असतं.
हं, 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 हं. हां.
मग त्याच्यासाठी म्हणून आपण हे असं स्ट्रक्चर केलेलं आहे शेळ्याचं, शेळ्यांना वरती राहण्यासाठी.
बर. हं.
आणि त्या स्ट्रक्चरला आपण मध्ये फळ्या मारलेल्या आहेत आणि प्रत्येक फळीच्या मध्ये साधारणपणे आपण अर्धा इंचापेक्षा कमी जागा ठेवलेली आहे, जेणेकरून ते त्यांचं जे काही मलमूत्र पडेल तो वरून असं खाली पडावा ह्याच्यासाठी केलेला आहे.
हां. हं. हं.
मग त्याच्यामुळं आपला मजुरी खर्च पण वाचतोय आणि शेळ्यांना त्यांच्या मलमूत्रातनं जो अमोनिया तयार होतोय त्याचा पण काही त्रास होत नाही आहे.
हं. बर. एकूण शेडसाठी खर्च किती आला?
शेडला आपला खर्च संपूर्ण एक साधारणपणे आठ नऊ लाखाच्या आसपास आलेला आहे.
त्यासाठी भांडवल कुठून गोळा केलं काय?
हे भांडवल आता ही केंद्र शासनाची योजना आहे. एकवीस लाख पन्नास हजाराचा हा प्रोजेक्ट आहे.
हं.
त्याच्यामध्ये म माझं जे बँकेचं लोन आहे ते नऊ लाख पस्तीस हजार आहे.
हं.
त्याच्यानंतर दहा लाख रुपये हे केंद्राचं अनुदान आहे आणि दोन लाख पंधरा हजार रुपये माझी स्वगुंतवणूक आहे.
हं. हं. शेडची दिशा कशी ठेवण्यात आलेली आहे?
शेडची दिशा पूर्व पश्चिम आहे. पूर्व पश्चिम शेडची दिशा असल्यामुळे व्हेंटिलेशन चांगलं व्यवस्थित होत आहे.
हं.
त्यानंतर सकाळच्या पारी सूर्यप्रकाश एकदम व्यवस्थित शेळ्यांना सकाळच्या पारीसुद्धा मिळतोय, सकाळी संध्याकाळी.
हं.
आणि दिवसा ज्यावेळेस ऊन असतं त्यावेळेस ऊन लागत नाही, त्यावेळेस संपूर्ण डोक्यावर असल्यामुळं सूर्य अजिबात उन्हाचा पण त्रास होत नाही.
हं. हे हे तुम्ही शेळीपालन चालू करणे व्यवसाय चालू करण्याच्या आधी कुठे प्रशिक्षण वगैरे घेतलेलं का डायरेक्ट चालू केलेलं?
हां, प्रशिक्षण एक दोन ठिकाणी घेतलेलं मी. शासनाचं, केंद्र शासनाचं एक ऑनलाईन प्रशिक्षण होतं, त्या म्हणजे नागपूर विद्यापीठाच्या अंतर्गत एक ऑनलाईन पाच दिवसाचं प्रशिक्षण झालेलं होतं, ते मी घेतलेलं आहे.
हं. हं. प्रशिक्षण घेणं किती गरजेचं आहे?
नाही, प्रशिक्षण घेणं हे महत्त्वाचंच आहे.
हं.
त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी बेसिक गोष्टी सगळ्या म्हणजे माहीत होत आहेत, त्याच्यामुळं प्रशिक्षण घेतलं पाहिजे.
हं. शेळी निवडताना शेळीची जात कुठली आहे आपली?
माझ्याकडे जे शेळ्या आहेत त्या उस्मानाबादी शेळ्या आहेत, सगळ्या उस्मानाबादी शेळ्या आहेत.
उस्मानाबाद. आता किती वर्ष झालं तुम्ही हे करताय?
झालं की आता संपूर्ण एक दोन अडीच वर्ष झाले. हा, शे शेळ्यांना जर आपण लसीकरण वेळच्या वेळी केलं तर आजारपणाचा बऱ्यापैकी प्रश्न जरा कमी होऊन जातो.
दोन. बर.
फक्त लसीकरण वेळच्या वेळी केलं पाहिजे आणि त्यांचं खाण्यावर जर आपण व्यवस्थित जर लक्ष केंद्रित केलं, त्यांना संपूर्ण आहारातनं आपण जर मिनरल्स आणि प्रोटीनची जर त्यांची गरज शरीराची पूर्ण केली तर मग नाही एवढा आजाराचा काही नाही प्रॉब्लेम येत काय.
हं. शेळ्यामध्ये कोणते कोणते आजार असतात?
शेळ्यांमध्ये प्रामुख्यानं पोटफुगीचा त्रास लय मोठ्या प्रमाणात होतो ह्या दिवसात पावसाळ्यात.
बर. हं.
मग पण त्या हिरव्या चाऱ्यामध्ये साधारणपणे हे असतं, हिरव्या चाऱ्यामुळं साधारणपणे तो पोटफुगीचा आजार होत राहतो,
हं. हं.
तो एक होतो. आणखीन जर आपण लसीकरण वगैरे नाही वेळेवर केलं तर पी पी आर सारखा पण आजार होतो.
हं. हं.
लसीकरण केल्यावर ते होतो कंट्रोलमध्ये, मग नाही काय प्रॉब्लेम.
घरगुती उपचार तुम्ही कुठले कुठले करता?
घरगुती उपचार घरगुती उपचार म्हणजे बऱ्यापैकी आपण घरगुतीच उपचार करतो.
हं,
आपण मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपले वॅक्सिनेशन वगैरे करतो.
हं,
त्याच्यानंतर लसीकरण पण घरगुतीच करतो.
हं,
पुन्हा हे जी काय औषधोपचार लागतील, पोटफुगीसाठी जे औषधोपचार लागतील, त्यांना समजा ताप आला असेल तर जे काय औषधोपचार लागतील ते आपण डॉक्टर जसे सांगतील त्या पद्धतीनं घरगुती करतच असतो.
हं, हं, हं. एखाद्या शेळीला आजार आलेला आहे कसं कळतं आपल्याला?
शेळी आता समजा आजारी आहे एखादी, तर ती कळपापासून अशी जरा साईडला उभी राहिलेली असती.
हं, हं,
ती तिचे असं जरा भूक मंदावलेली असती.
बरं.
त्याच्यानंतर अशी च तिच्या त्वचेवरची जी चकाकी आहे ती कमी झालेली असती.
हं, हं,
मान खाली घातलेली असते तिनं साधारणपणे, कान असं खाली पडलेलं असतात, डोळे असं एकदम डोळ्यावर जरा झापड आल्यासारखा विषय होतो.
हं, हं.
असं त्या किरकोळ गोष्टी बघितल्या की मग ते येतं आहे लक्षात.
शेळीची जात निवडणे किती महत्त्वाचं आहे यामध्ये आणि कोणती असावी?
आता शेळीची जात आपण आता कुठल्या ह्याच्यात हे करणार आहे, म्हणजे आता आपण कशामध्ये काम करणार आहे.
हं,
आता आपल्याला मांस विक्रीसाठी हे करायचे, ब्रीडिंगसाठी हे करायचे, त्याच्यानुसार ती जातीचं का दूध दूध प्रोडक्शन करायचे, त्याच्यानुसार जातीचं निवड ठरवली पाहिजे.
हं, हं, हं,
तर आपल्या इथं साधारणपणे आपल्याला इथं लोकल मार्केट साधारणपणे मांस विक्रीसाठी चांगलं आहे.
हं,
आपल्या इथं म्हणजे खपून जातात बोकडं वगैरे.
हं,
मग त्याच्यानुसार आपल्याला उस्मानाबादी शेळी म्हणजे सुटेबल आहे ना, आपल्या वातावरणात पण इथल्या व्यवस्थित सूट होते. काय तिला असं म्हणजे ट्रेस, एक्स्ट्रा ट्रेस काय वेगळा येत नाही.
हं. चारा व्यवस्थापन कसं असतं?
चारा व्यवस्थापनामध्ये एक नाही, आपण आता चाऱ्यामध्ये मी तुती, सुबाबळ, मेथी घास, कडवाळ, नेपियर घास, पुन्हा आपला कडबा आहे ज्वारीचा, असं एक पाच सहा प्रकारचे मुरघास आहे, असं करून ठेवलेलं आहे.
हं, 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 हं.
मग तो आपला विभागून विभागून देत असतो.
मिक्स करून टाकला जातो तो?
हां, मिक्स करून कुट्टी करून आपण टाकतो. दोन टाईम सकाळी देतो, सकाळी एक, संध्याकाळी एक टाईम, संध्याकाळी एक टाईम.
सकाळी एक टाईम, संध्याकाळी एक टाईम. अ, खुराक काय ठेव त्यांना ठेवण्यात येतो का?
खुराकामध्ये ज्वारी, सॉरी गहू, मका, सोयाबीन, त्याच्यानंतर उडीद, मूग, असं बाजारात आपल्या रेटमध्ये जे काय मिळेल, आपल्याला पशुखाद्याच्या रेटमध्ये परवडायच्या जे मिळेल अशा रेटमध्ये आपण ते घेतो.
हं, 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 हं. हां. खुराक किती वेळा ठेवण्यात येतो?
खुराक दोन्ही टाईम ठेवतो मी, शंभर शंभर ग्राम. ॲक्च्युली मी म्हणजे ते टी एम आर करतो, ते संपूर्ण चारा आणि आपला खुराक हे सगळं एकत्रच मिश्रण करतो आणि तेच टाकतो, दावणीमध्ये टाकतो.
हं, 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 हं.
खुराक असा वेगळा टाकत नाही.
तुमचा मा बरं. तुमचा मला जो सकाळपासून आलेला दैनंदिन दिनक्रम असतो तो सांगा आणि किती तास तुम्ही काम करताय का सांगा?
आता सकाळपासूनचा दिनक्रम सांगायचं तर सकाळी आमचा दिवस चालू होतो साधारणपणे सहा वाजायच्या दरम्यान.
हं.
सहा साडेसहा वाजता आम्ही पहिल्यांदा आलो की झाडलोट करतो.
बरं.
स्वच्छता साधारणपणे रोज स्वच्छ करतो. खालचं जे ह्यातनं पडत्यात म्हणजे त्यांचं मलमूत्र खाली पडतं, पण तरी पण जरा खराटा फिरावला स्वच्छ केलं की जरा व्यवस्थितपणा दिसतो मग त्याला.
हं. हं, हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग दावणी साफ करतो.
हं.
दावणी जे काय थोडंफार राहिलेलं आहे ते साफ करून घेतो. त्यानंतर पाण्याची भांडी भरली म्हणजे पाण्याची भांडी जी आहेत ती स्वच्छ धुवून त्याच्यात पुन्हा पाणी भरून ठेवतो.
हं. हं.
पाण्याची पण व्यवस्था आपण वरच केलेली आहे तशीच.
हं.
मग ते भरल्यानंतर कुट्टी करतो.
हं.
कुट्टी करून त्याच्यावर अगोदरच एकदम भरडा करून ठेवलेला असतो.
बरं.
तो भरडा त्या कुट्टीवर टाकतो.
हं.
त्याचं ते सगळं एकत्रित मिक्स मिक्स करतो आणि तो मिक्स करून मग पुढं दावणीत टाकतो.
हं. जे तुमचं वेस्टेज होतं त्याचं तुम्ही पुढचं नियोजन काय करता?
आता हे जे इथं मागं जे दिसतंय आपल्याला अशा पद्धतीनं वरनं त्यांचा लेंड्या आणि मुतारी संपूर्णपणे ह्याच्यामध्ये असं मुरतं.
हं. हां.
वरनं लेंड्या पडतात आणि त्याच्यावरच मुतारी पडून ते पूर्णपणे मुतारी पण त्या ह्याच्यातच मुरते.
हं. हं.
आणि जे काय आपलं दावणीतलं पण वेस्ट निघेल ते पण आपण त्या साईडला पलीकडल्या साईडला खाली टाकतो.
हं.
आणि ज्यावेळेस हे भरणार संपूर्ण लेंड्या इकडून त्यावेळेस मग ते आपण खाली टाकणार कुजण्यासाठी किंवा ते जे मूत्र पडते, मुतारी जी पडते ती त्याच्यामध्ये मुरण्यासाठी.
हं. हं. हे परत शेतीमध्ये तुम्ही टाकता म्हणजे?
हां, याच्यापासून आपण गांडूळ खत तयार करतो.
हां.
ते गांडूळ खताचं चालू आहे आपलं काम.
अ, तर बाकीचे व्यवसाय आणि शेळीपालन व्यवसायामध्ये काय फरक आहे आणि तुम्ही हा निवडण्यामागचं कारण काय होतं मेन म्हणजे?
आता निवडण्यामागचं म्हणजे कारण असं, मी अगोदर बरेच दिवस झाले पशुपालनच करत आहे. म्हणजे माझ्याकडे गाई वगैरे होत्या.
हं. हं.
पण असंच योगायोगानं शेळी एक एक शेळी आणली.
हं. हां.
तिच्या मग तिच्यानुसार आपलं वाढवत वाढवत असं हे झालं.
हं.
असं योगायोगानंच मी ह्या ह्याच्यात आलो असं म्हणायला हरकत नाही.
हां.
मग ते पुढं वाढत वाढत असं झालं. पण असं बाकीचं दुसऱ्या ह्याच्यापेक्षा जरा आता शेतीच्या पिकाला जसं शाश्वत काय भाव नाही आहे किंवा त्याचा जो उत्पादन खर्च आहे
हं.
तो वाढला असल्यामुळं जरा शेतीचं आता परिस्थिती जरा अवघड झालेली आहे.
हं.
मग त्याच्यापेक्षा जरा शेळीपालन हे जरा व्यवसाय जरा चांगला वाटत आहे.
हं.
का तर ह्याच्यापासनं जे काय आपण आपलं जे काय उत्पादन निघणार आहे त्याला बऱ्यापैकी बाजारभावामध्ये बाजाराला चांगली मागणी आहे त्याला.
हं. हं.
आणि महत्त्वाचं बाजारपेठ दुसरीकडे कुठं शोधायची गरज नाही, आपल्या जागेवर इथं येऊन लोकं घेऊन जातात.
जागेवरून घेऊन जातात.
हां, त्याच्यामुळं काय असं लई शोधायची गरज नाही किंवा कुणाच्या
हं.
हमाली दलाली असला काय विषय नाही.
हं. तुमचा दिवस दिवसभर तुम्ही किती तास काम करता इथे?
साधारणपणे सकाळी जे सांगितलं दिनक्रम, ते सकाळचा दिनक्रम आमचा साधारणपणे सहा ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत चालतो.
बरं.
साडेनऊ दहा वाजेपर्यंत चालतो ते एक तीन साडेतीन तास. त्याच्यानंतर दुपारचा आमचा दिनक्रम एक साडेचार वाजल्यापासून चालू होतो. साडेचार ते साधारणपणे साडेसहा ते सात वाजेपर्यंत चालतो.
हं.
म्हणजे सकाळी तीन तास, संध्याकाळी तीन तास आणि दुपारी एक तास वैरण वगैरे.
हं, हं.
शक्यतो सकाळीच वैरण आणतो, पण कधी एखाद दिवशी मग दुपारची पण वैरण, दुपारी एक तासभर वैरण आणायला जातो. साधारणपणे सात तासाचं आठ तासाचं काम होतं दिवसभरात.
शेडमध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या सोयी करून ठेवलेल्या आहेत वर वरती?
आता शेडमध्ये दावण वगैरे आपण व्यवस्थित केलेली आहे, बॅलरमध्ये बनवून केलेली आहे दावण.
हां. हं.
त्याच्यामुळं ते प्लॅस्टिकचे असल्यामुळं ते म्हणजे तसं ते साफ करायला ह्याला आपल्याला बरी पडते.
हं.
आणखीन त्याच्यामध्ये घाण पण होत नाही.
हं.
पत्र्याची नसल्यामुळे ते काय तांबरायचा पण काय प्रश्न नाही.
हं.
त्याचबरोबर आपण पाण्याची पण वरच सोय केलेली आहे.
हं.
पाणी पाणीवर आपण वर भरून ठेवतो. वरच प्रत्येक ठिकाणी असं कॉक काढलेला आहेत.
हं.
मग त्या प्रत्येक कॉकला प्रत्येक कप्प्यात दोन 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 भांडी अशी ठेवलेली आहेत पाणी प्यायला.
हं. वातावरण शेळींना वातावरण कसं लागतं?
शेळीला साधारणपणे कोरडं वातावरण असलं तर ते जरा चांगल्या पद्धतीनं राहतात.
हं.
कोरड्या वातावरणात चांगल्या सूट होतात वा शेळ्या.
कोरड्या वातावरण.
हां.
आपल्याला तुम्ही जशी पहिल्यांदा सांगितली की शासकीय योजना कोणती होती, अजून कोणत्या कोणत्या शासकीय योजना असतात?
आपल्या पंचायत समितीमार्फत पण काय राबवले जातात, दहा अधिक एक, वीस अधिक एक अशा शा पंचायत समितीमार्फत राबवले जाते ती.
हं. हं.
पुन्हा ह्या एन एल एममार्फत पण हे शंभर अधिक पाच असं, दोनशे अधिक दहा असं पाचशे अधिक पंचवीसपर्यंतच्या पण योजना आहेत.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये शंभर शेळ्यांच्या शंभर शेळ्यांची जी योजना आहे त्याला दहा लाख अनुदान आहे.
हं.
असं पाचशे शेळ्यांचं जे योजना आहे त्याला पन्नास लाखापर्यंत पण अनुदान आहे.
तुमचं शेतीमध्ये काय आहे?
शेतीमध्ये आत्ता चाराच आहे माझ्या, चारा आहे.
सगळा चाराचा.
हो.
शेतीबरोबरच हा व्यवसाय केल्यामुळे तुम्हाला अ, तुमच्या आर्थिक तुमच्या आर्थिक परिस्थितीत किती सुधारणा झाली?
आता ॲक्च्युली काय आहे, अगोदर मी पण शेतीच करत होतो. ऊस वगैरे पारंपरिकच पीक होती माझी.
हं, हं, हं.
पण जरा त्यावेळेस एक सात आठ आठ ते दहा शेळ्या होत्या एक दीड वर्ष माझ्या.
बरं. हं.
तर त्यावेळेस मला त्याच्यातनं जरा उत्पन्न ह्या ह्याच्यापेक्षा चांगलं वाटत होतं, म्हणून मी ह्या क्षेत्रात आलो.
हं. हं.
ते आता असं अपेक्षित आहे की साधारणपणे मला हे शंभर शेळ्यापासून वार्षिक एक दीड एकशे साधारणपणे पिल्लं मिळतील पुढल्या वर्षात.
हं, हं,
दीडशे पिल्लांच्या आपलं हे मार्केट रेटनुसार काय होईल ते तेवढं उत्पादन आहे अपेक्षित.
हं.
बघू आता काय.
साधारणतः वार्षिक आपल्याला उत्पन्न किती मिळतं आणि कशा प्रकारे मिळतं?
आता हे ह्याला ह्या शे आपल्या प्रकल्पाला काय संपूर्ण अजून एक वर्ष झालेलं नाही, पण तरी पण आपलं एक दीडशे पिल्लांचं साधारणपणे एक बारा लाखापर्यंत आपला सेल होऊ शकतोय आज पुढील वर्षात, येणाऱ्या वर्षात.
हां. हं. किती दिवसानंतर शेळ्यांची विक्री होते?
पिल्लांची विक्री साधारणपणे चार महिन्याच्या पुढे होती.
अच्छा.
चार महिन्यापर्यंत जर विक्री आपण करू शकलो तर चांगली गोष्ट आहे.
त्यांचा रेट कसा ठरवण्यात येतो विकताना?
रेट साधारणपणे आता मी तर इथं माझी जी विक्री केली मी म अगोदरच्या शेळ्यांच्या पिल्लांची, तर ती साडेचारशे रुपये किलोनं अशी विक्री केली.
बरं. हं, हं,
म्हणजे जसं गिराईक येईल तसं साडेचारशे. गिराईक जर असं म्हणजे व्यापारी सोडून आलं दुसरं कोण तर त्यांना आपलं साडेचारशे रुपये किलोनं असं देत होतो.
हं, हं,
आणि व्यापारी वगैरे असं मागायला आलं तर त्यांना असं बघून ठरवूनच लॉटवरच नगावर.
हं. तरुण आता या व्यवसाय क्षेत्राकडे वळत आहेत आणि तुम्ही हा व्यवसाय सुरू केला आहे, तर त्यांनी व्यवसाय निवडताना शेळीपालन निवडावा का आणि त्यामध्ये कोणती रिस्क असते?
शेळीपालन निवडलं पाहिजे, पण आपलं चारा व्यवस्थापन वगैरे आपलं स्वतःचं व्यवस्थित पाहिजे.
हं,
नाहीतर मग चारा वगैरे सगळं विकत जर आपण घेतला तर त्या चाऱ्यावर लय मोठ्या प्रमाणात खर्च होतो आहे.
हं, हं,
मग चाऱ्यावर जर मोठ्या प्रमाणात आपण जर अगोदरच खर्च केला तर तो प्रोजेक्टमधून पुन्हा मग रिकवर करणं जरा अवघड जाते.
हं, हं,
म्हणजे असं बऱ्याच प्रोजेक्टमध्ये बघितलं मी की तसा प्रकार झाला.
हं, हं.
आणि शक्यतो कमी शेळ्यापासून जर सुरुवात केली तर ते चांगलं म्हणजे चांगलं होईल.
साधारणतः किती शेळ्यापासून सुरुवात केलेली चांगली?
एक पाच शेळ्यापासून सुरुवात केली तरी चालेल.
त्यासाठी पहिल्यांदा प्रशिक्षण घेऊन मग यामध्ये उतरावं.
हां, नाही अगदी पाच शेळ्या घेऊन पुन्हा प्रशिक्षण घेतलं तरी चालेल. आपण काय आता शेतकरीच आहे सगळे, त्यामुळे किरकोळ एवढी माहिती तर आपल्याला असतेच.
बरोबर. हां, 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 हां.
त्यामुळे आपले आधी शेळ्या जरी घेतल्या पाच आणि फक्त कमीतनं सुरुवात केल्यामुळं जरा अनुभव, ॲक्च्युली ती पाच शेळ्या सांभाळणं म्हणजे प्रशिक्षणच घेतल्यासारखं आहे.
हं. बरोबर.
<laughs> तर ते तसं प्रशिक्षण प्रशिक्षणच होईल म्हणजे एका अर्थी ते.
हं, हं, हं. याचं या शेळीपालन व्यवसायाचं तुम्हाला भविष्य कसं वाटतंय?
शेळी शेळी पालनाचं भविष्य नक्कीच चांगलं आहे.
हं,
म्हणजे मार्केटचं जे मार्केटचं जे पोटेन्शियल आहे की नाही आत्ता ह्या शेळी म्हणजे मीट, फक्त आपण मीट मार्केटच म्हणू, ते मीट मार्केटचंच पोटेन्शियल जेवढी आत्ता गरज आहे तेवढं आपण आत्ता आपला देश नाही संपूर्ण जगच तेवढं प्रोड्यूस करू शकना झालं या.
हं, हं. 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 हं, हं.
मग त्याच्यामुळं अगदी म्हणजे काय आहे की मागणीच्या अगेन्स्ट पुरवठा कमी आहे, त्याच्यामुळं शेळीला नक्कीच इथनं पुढं चांगलं हे असतील, फक्त तेच व्यवस्थित केलं पाहिजे.
हं. चालेल, तुम्ही तुमचा हा सुंदर व्यवसाय आम्ही आज बघितला आणि तुम्ही अतिशय सुंदररित्या ते तुमचा जो पूर्ण व्यवसाय आहे त्याच्याबद्दल माहिती सांगितली, त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत. आणि आता तुमची जी पुढची वाटचाल असणार आहे यामध्ये त्याबद्दल पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.